Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
मन एकटेच भटकत असते. चित्त हे क्षणात उत्पन्न होते व नष्ट होते. हाताची चुटकी वाजेपर्यंत किंवा डोळ्यांची पापणी लावेपर्यंत एक लाख करोडपेक्षा अधिक वेळा चित्त घटक उदय पावतात व नष्ट होतात. उदय होणे व लय पावणे ही क्रिया क्षणात होत असते. त्यामुळे दोन किंवा तीनच चित्त घटक दोन ते तीनच इंद्रिय विषय एकावेळी आकलन करू शकतात. खरंतर दोन किंवा तीन चित्त घटक एकाच वेळी उदय पावत नाहीत. ते एका मागोमाग एक क्षणात उत्पन्न होतात. एका चित्त घटकाने एकाच गोष्टीचे आकलन केल्यानंतर दुसरे चित्त उत्पन्न होऊन ते दुसऱ्या इंद्रिय विषयाचे आकलन करते. सुगंधित गालिच्यावर बसून खाताना, नृत्य आणि नर्तकाला पाहताना आपण निरीक्षण करतो की पाच इंद्रिय विषय तेथे उपस्थित असतात. म्हणजेच पाहणे, ध्वनी, गंध, चव आणि स्पर्श. मन ह्या सर्व विषयांचे एकत्रित एकाच वेळी आकलन करत नाही. एका इंद्रिय विषयाचे आकलन झाल्यास दुसऱ्या विषयाचे आकलन करते. म्हणूनच दोन किंवा तीन किंवा अधिक चित्तघटक एकाच वेळी उदयास येत नाहीत. म्हणून त्याला मन एकटेच भटकते असे म्हणतात. इथे भटकणे हा शब्द कुठेतरी जाण्यासंदर्भात नाही, तर इथे विचार विषय दूर ठिकाणी अंतरावर जाण्यासंदर्भात आहे. पूर्ण आकलन होण्याकरिता एका चित्त घटकाला एका इंद्रिय विषयाने जाणणे पुरेसे नसते. त्याकरिता अनेक चित्त घटकांचे एका मागोमाग एक उत्पन्न होणे आवश्यक असते. करोडो चित्त घटक चुटकीसरशी उत्पन्न होताच आपणाला असे वाटते की आपण तो इंद्रिय विषय पाहता क्षणीच जाणला, आवाज ऐकू येता क्षणीच ध्वनी जाणला, गंध येता क्षणीच सुगंध जाणला, स्पर्श करता संपर्क जाणला. सहा इंद्रिय विषय विज्ञानाचे सहा प्रकार विषय: दिठ्ठी दृष्टी, रूपारम्मण, सद्द ध्वनी सद्दारम्मण, गंधद गंध, गंधारम्मण, रस चव रसारम्मण, फस स्पर्श फोट्ठब्बारम्मण, मन धम्मारम्मण, किम्मा सळायतन इंद्रिय विषय स्वभाव, चक्खायतन डोळा रूपायतन, सोतायतन कान सद्दायतन, घानायतन नाक गंधायतन, कायायतन त्वचा फोट्ठब्बायतन, मनायतन मन धम्मायतन. दृश्यमान गोष्ट पाहून रूप विज्ञान उत्पन्न होते. ध्वनी ऐकल्याने सोतविज्ञान उत्पन्न होते. गंधाच्या सुंघण्याने गंधधविज्ञान उत्पन्न होते. चव चाखल्याने रसविज्ञान उत्पन्न होते. स्पर्श केल्याने फोट्ठब्बविज्ञान उत्पन्न होते. या पाच शरीरधर्मांना मनोंद्रियाने जाणल्यामुळे मनोविज्ञान उत्पन्न होते. अशा प्रकारे संबंधित स्थिती जाणून घेण्याला चित्त, मन किंवा विज्ञान म्हणतात. नोट: रूपारम्मण रूप आरम्मण, रूप भौतिक पदार्थ, आरम्मण इंद्रिय विषय, रूपायतन रूप आयतन, रूप भौतिक पदार्थ, आयतन इंद्रिये. मनाला भौतिक अवस्था नसते. मनाला भौतिक अवस्था अथवा आकार नसतो. म्हणूनच आपण ते काळे आहे की सफेद, जाडे आहे की पातळ हे म्हणू शकत नाही. यामध्ये फक्त इंद्रिय विषय ओळखण्याची क्षमता व संवेदना सुखदायक, दुःखदायक असतात. मनावर ताबा मिळवता येतो. मनाला वळण लावता येते. समजा एखाद्याचा जन्म एका देशातील खेडेगावात झाला असेल व ती व्यक्ती तिथल्या राहणीमानाला अनुसरत असेल तर त्याला शहरी राहणीमानाचे, आचार विचाराचे प्रशिक्षण द्या. त्याचे बाह्यरूप, फिजिकल अपिअरन्स आपणास एक दोन वर्षांत पालटलेले दिसेल. ती व्यक्ती त्याची पूर्वीची ओळख टाकून एका नवीन रूपात दिसेल. म्हणूनच जर एखाद्याचे रूप पालटू शकते तर मनाला सुदृढ बनविणाऱ्या प्रशिक्षणाने, ध्यानाने चित्तातील अहितकारक, निरुपयोगी घटक बाजूला सारून त्यावर नियंत्रण मिळवून हितकारक मन विकसित करून एखाद्याला स्वतःचा सन्मान प्राप्त होऊ शकतो. कसे चांगले आणि वाईट चित्त एकमेकांत मिसळतात. चित्त क्षणात उदय व लय पावते म्हणून चांगले किंवा वाईट, उपकारक, सप्पाय किंवा अपायकारक, असप्पाय चित्त घटक अगदी थोड्याच वेळात एकमेकांत मिसळतात. सकाळी लवकर उठून बुद्धांना वंदन करून पंचशील घेऊन आपण चांगले विचार धारण करत असतो. त्याचवेळी एखाद्याने आपणास खरेदीसाठी शॉपिंग सोबत चलण्यास सांगितले असता आपल्या मनात लोभ उत्पन्न होतो. तेव्हाच एखाद्याने येऊन आपणास काही मनाविरुद्ध सांगितले की राग उत्पन्न होतो. जेव्हा आपण खरेदी करत असतो तेव्हा आपण लोभात गुंतलेलो असतो. त्याचवेळी जर आपल्या मनात दान देण्याचा विचार आला तर ते श्रद्धेबद्दलचे हितकारक विचार आहे. दान कर्मफळाच्या लाभावरील विश्वास. जेव्हा आपण एखाद्यावर किंवा एखाद्या गोष्टीवर रागावलेलो असतो तेव्हा आपणास आपल्या गुरूंचे शब्द किंवा सूचना आठवल्यास उपकारक सती पुन्हा जागृत होते. जेव्हा पती पत्नी मनात वासना ठेवून एकमेकांशी संवाद साधतात तेव्हा गैरसमजुतीमुळे ते रागावतात, चिडतात. दोघांपैकी एकाने दिलगिरी व्यक्त करून सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केला की पुन्हा मन बदलून वासनामयी होते. चित्त क्षणात बदलत असते, म्हणून जेव्हाही चांगले किंवा वाईट चित्त घटक उत्पन्न होतात तेव्हा त्यात काळजीपूर्वक फरक करता आला पाहिजे. तसेच जास्तीत जास्त उपकारक चित्त उत्पन्न होईल असे प्रयत्न केले पाहिजेत. ध्यान. ध्यान ड्रायव्हिंग शिकण्यासारखे आहे. केवळ पुस्तक वाचून आपण उत्तम ड्रायव्हर, चालक बनू शकणार नाही. त्याकरिता आपणास जिवंत सर्वश्रेष्ठ मार्गदर्शकाची आवश्यकता लागते. त्यानंतर अल्पावधीत तुम्ही उत्तम ड्रायव्हर होण्यास समर्थ व्हाल व इतरांनाही शिकवाल. मनाला, चित्ताला का सुधारले पाहिजे? आपण मनाला का सुधारले पाहिजे याची अनेक कारणे आहे. आपण आपल्या मनाची दुर्बलता व कमकुवतपणा चांगल्या प्रकारे जाणतो. जरी काही दुष्ट लोक या जगात प्रतिष्ठेची पद प्राप्त करून बसली असतील व त्यांच्यात नैतिकतेचा अभाव असेल तर त्यांचा पुढील जन्म हा खालच्या योनीत एकतीस प्लेन्स ऑफ एक्झिस्टन्स होईल. याच कारणाने त्यांनी आपले मन, चित्त सुधारले पाहिजे व नीतिमान बनले पाहिजे. दुष्ट आपला स्वाभिमान गमावतात. त्याची बायको, मुलं, भाऊ, बहीण, गुरुजन, नातेवाईक त्याचा अनादर करू लागतात व तो सर्वांना अप्रिय होतो. अशांनी स्वतःच्या अंतःकरणाकडे दुर्लक्ष न करता स्वतःचे मन सुधारले पाहिजे व पवित्र, प्रामाणिक व नीतिमान बनले पाहिजे. शक्यतो लोक यावर विश्वास ठेवत नाहीत की दुष्टलोक दान, शील, भावना यांच्यापासून दूर असले तरी प्रामाणिक व नीतिमान बनू शकतात. खरंतर ते त्यांच्या दुष्टकर्मामुळेच पुण्य फळ प्राप्त करू शकत नाहीत. म्हणूनच त्यांनी अहितकारक परिणामांच्या भीतीतून बाहेर येऊन आपले मन सुधारले पाहिजे आणि पवित्र, प्रामाणिक व नीतिमान बनले पाहिजे. शिवाय दुष्ट मनुष्याचा दुष्टपणा हा त्याच्या वर्तमानातच नसतो, तर त्याच्या भविष्यात व पुढील जन्मात सुद्धा सोबत राहतो. त्याचे शरीर व मन संपूर्णपणे दुष्ट प्रवृत्तींच्या संगतीत राहिल्यामुळे पुण्याच्या नैतिकतेचा संचय करणे अशक्यच असते. परंतु या कारणाने त्याला परिपूर्णता, पारमी, कम्प्लीटनेस, परफेक्शन लाभणार नाही ही भीती.
त्याने मनातून काढून ताबडतोब आपल्या मनाला शिस्त लावली पाहिजे. हीच करणे आहे की मनुष्याने आपले मन सुधारले पाहिजे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.